हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार 23 जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय आपण जाणून घेऊया. सकाळ होते आणि दुष्यंत झोपेतून जागे होतो. झोपेतून जागा झाल्यानंतर दुष्यंतला कोणताही त्रास होत नसतो. कृष्णाने त्याला जो मलम लावलेला असतो त्या मलमाचा चांगलाच फरक पडलेला आहे आणि दुष्यंत हा वेदनेने कळवळत नाहीये. मधमाशा चावल्या की नाही याचं त्याला आठवण सुद्धा राहिलेली नाहीये. परंतु त्याचा जो स्वभाव आहे त्यामुळे आपल्या अंगाला माती लागलीये, त्या मातीचा कसा तरी वास येतोय, त्यामुळे दुष्यंत हा चांगला चिडतो. तो स्वतःला मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये पाहतो आणि आपल्याला ही घाणेरडी माती कुणी लावलीये, किती घाणेरडा वास येतोय असं म्हणून तो जोरजोरात आई आई अशी हाक मारू लागतो. तेवढ्यात baljabai आणि मैनावती तेथे येतात. दुष्यंत या दोघींनाही जाब विचारतो, मला हा मलम कुणी लावला, माझ्या अंगाला ही माती कुणी लावली? तेव्हा baljabai तर एक शब्दही बोलत नाही, पण मैनावती म्हणते, याच मलमाचा तुम्हाला फरक पडलाय, त्यामुळे तुम्हाला त्रास होत नाहीये आणि ही फक्त माती नाहीये तर त्यात औषध सुद्धा मिसळलंय. दुष्यंत चिडून म्हणतो, याला तुम्ही औषध म्हणतात का? औषध कशाला म्हणतात ते कळतं का तुम्हाला? डॉक्टर लिहून देतो ते औषध असतं, असं मातीमध्ये काहीतरी मिसळून द्यायचं त्याला औषध नाही म्हणत. आत्ताच्या आत्ता मला मिनरल वॉटर हवंय, मला आंघोळ करायची आहे, मला हे सगळं घाणेरडं नाही आवडत, म्हणूनच मला गावात यायला नाही आवडत असं म्हणून तो खूप चिडतो. baljabai ही लगेचच नोकराला मिनरल वॉटर आणायला सांगते. आपल्या मुलाचं कसं होणार अशीच भीती बाळजाबाईला वाटत असते. तर इकडे कृष्णा ही मात्र कष्टाची कामं करत असते. सकाळी सकाळी ती सरपण घेऊन येते आणि बसते. भक्ती तिला चहा आणून देते, गरमागरम चहा प्यायला सांगते. भक्तीच्या लक्षात येतं की कृष्णाच्या अंगात ताप आहे, तिला खूप त्रास होतोय. परंतु त्याच वेळेस तेथे सावित्री येते. कृष्णाला ताप भरलाय, कृष्णाची तब्येत बरी नाहीये हे पाहून ती भरलेली पाण्याची भांडी रिकामी करते आणि म्हणते, ताप आलाय मग काय मोठी गोष्ट झाली नाहीये, गुपचूप पाणी भरून आणायचं. हे ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटतं. तर भक्तीसुद्धा दुःखी होते. परंतु सावित्री मात्र एक सावत्र आई कशी वागू शकते, किती वाईट वागू शकते याचं उदाहरण देते. कृष्णाच्या अंगात इतका ताप भिनलाय, तिची तब्येत बरी नसताना सुद्धा कृष्णाला कसा त्रास द्यायचा याचे नवीन नवीन आयडिया ती शोधून काढत असते. तर इकडे दुष्यंत हा मिनरल वॉटरची वाट पाहत असतो, कारण त्याला आंघोळीला पाणी हवंय. जसं काय शहरात तो मिनरल वॉटरनेच आंघोळ करतो, परंतु गावात आल्यावर मात्र त्याचे खूप नखरे असतात. तो मोबाईल चेक करतो तर त्याला दिसतं की काल गौतमी म्हणजेच पूजाने त्याला अनेक कॉल केले होते आणि तो लगेचच गौतमीला कॉल करतो. गौतमी त्याचा फोन उचलते आणि लगेचच प्रश्नांची सरबत्ती चालू करते. कोठे आहेस तू? काल माझे फोन का नाही उचलले? काय झाले तुला? बरा तर आहेस ना?
दुष्यंत म्हणतो, मी बरा आहे, काल येथे आल्यावर एक छोटासा ॲक्सिडेंट झाला, मला मधमाशा चावल्या म्हणून मी तुला कॉल नाही करू शकलो. हे ऐकून गौतमी खूप घाबरल्याचं नाटक करते आणि विचारते, तू बरा आहेस ना, डॉक्टरांकडे गेला होतास का, औषध घेतलंय का? तर दुष्यंत सांगतो, हो मी सगळं केलंय, तू काळजी करू नको, किती काळजी करतेस तू माझी, म्हणूनच मी तुझ्या प्रेमात पडलोय. हे ऐकून गौतमी चांगलीच खुश होते, पण त्यानंतर ती तिचा खरा प्रश्न विचारते, पैशांची व्यवस्था झाली का? पार्टनरशिपसाठी जे 25 कोटी रुपये तू जमा करणार आहे त्याची काही व्यवस्था झाली का? तर दुसरीकडे भक्ती ही सावित्रीवर खूप चिडते आणि म्हणते, आय तुला कळत नाही का, तिच्या अंगात ताप भिनलाय आणि तू जाणून बुजून पाण्याने भरलेली भांडी ही ओतून दिली आणि आता तिला पाणी आणायला सांगतेस का? तर सावित्री म्हणते, ते शिळं पाणी होतं आणि मला देव धुवायचे आहेत, त्यासाठी ताजं पाणी हवं आहे. भक्ती कृष्णाला म्हणते, कृष्णा मग विहिरीतलं पाणी काय ताजं असतं का? ते सुद्धा शिळंच पाणी असतं ना, अनेक दिवसांपासून साचलेलं. यावरून सावित्री आणि भक्तीमध्येच भांडण होऊ लागतं. कृष्णा या दोघींनाही थांबवते आणि भक्तीला समजावून सांगते, जाऊ दे ना, दोन भांडी पाणी आणल्याने काहीही होणार नाही आणि देवाचं काम आहे ना, काही बोलू नको. सावित्री खूप चिडते आणि म्हणते, मला अक्कल शिकवायची गरज नाहीये, जा गुपचूप पाणी घेऊन ये. कृष्णा ही दोन्ही भांडी घेते आणि पाणी भरायला निघून जाते. तर सावित्री विचार करते, अंगात ताप भिनलाय, मधमाशा चावल्यात, अंग सुजलंय, परंतु जोपर्यंत तू डोळे मिटत नाही ना तोपर्यंत तुला कामं करावीच लागतील, या घरात राबावंच लागेल, असा विचार सावित्री करते. तर दुसरीकडे गौतमी ही दुष्यंतला म्हणते, पैशाचा काही विषय नाहीये, मी माझ्या डॅडला सुद्धा सांगून ठेवलंय, ते सुद्धा व्यवस्था करतील. तर दुष्यंत म्हणतो, नाही, तू तुझ्या डॅडला काही सांगू नको, एकतर मला येथे आल्यावर अचानक मधमाशा चावल्या, त्यामुळे मला बोलायला वेळच नाही मिळाला, पण मी आज बोलेल आणि पैशांची व्यवस्था नक्की करेल. तेव्हा गौतमी दुष्यंतचं कौतुक करू लागते, तू किती भारी आहेस, तुला इतका त्रास होतोय तरीसुद्धा तू बिझनेसचा विचार करतोय, किती प्रॅक्टिकल आहेस तू, म्हणूनच मी तुझ्यावर प्रेम करते. तर दुष्यंत म्हणतो, तू सुद्धा किती भारी आहेस, नेहमी माझा विचार करते, म्हणून तर मीही तुझ्या प्रेमात पडलोय. गौतमीला खूप आनंद होतो. दुष्यंत फोन कट करतो. तेवढ्यात एक नोकर पाणी घेऊन येतो आणि दुष्यंत आंघोळीला जातो. तर इकडे सावित्रीच्या सांगण्यावरून कृष्णा ही गाईचं दूधही काढते आणि डेअरीमध्ये जाऊ लागते. त्याच वेळेस पूजा सावित्रीला व्हिडिओ कॉल करते. सावित्रीला खूप आनंद होतो, माझी लेक किती गोड दिसते असं ती म्हणते आणि तिला विचारते, काल मी तुला इतके कॉल केले, तू फोन का नाही उचललेस? तर पूजा म्हणते, आई माझी एवढी काळजी करशील तर मला डायबिटीज होईल, माझ्याशी एवढी गोड वागू नको. कृष्णा हे सगळं ऐकत असते. तर सावित्री म्हणते, आता तू माझ्या पोटची लेक आहे ना, तुझ्याशी गोड नाही वागणार तर उकिरड्याहून आणलेल्या मुलीशी मी गोड वागणार का? हे ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटतं.
तर सावित्री ही पूजाला सांगते, आपल्या जवळच्या गावात एक मामलेदाराचा मुलगा आहे, बक्कळ पैसा आहे त्याच्याकडं, पुण्यात एक दुकान आहे, 50 एकर शेती आहे, मी तुझ्या लग्नाचा विषय त्याच्याबरोबर काढलाय. हे ऐकून पूजा म्हणते, आई तू आता माझ्या लग्नाचा विषय काढू नकोस. सावित्री विचारते, पण का? पूजा सांगते, कारण मी एक स्वतः मुलगा पसंत केलाय, माझ्याबरोबरच काम करतो, खूप हँडसम आणि चार्मिंग आहे. तर सावित्री म्हणते, मला कळेल असं काहीतरी बोल, हँडपंप चार्जिंग मला काहीच कळत नाहीये. पूजा म्हणते, हँडपंप चार्जिंग नाही, खूप देखणा आहे, खूप आकर्षक आहे, हँडसम आणि चार्मिंग आहे. हे ऐकून सावित्रीला तर खूप आनंद होतो. तर कृष्णासुद्धा हे सगळं गपचूप ऐकत असते. पूजाला एक मुलगा आवडलाय आणि लवकरच तिचं लग्न होणार आहे हे ऐकून ती खूप खुश होते. तेव्हा सावित्री विचारते, त्या मुलाचं नाव काय आहे, गाव कोणतं आहे? पूजा सांगते, खूप श्रीमंत आहे तो आणि त्याचं नाव, ती त्याचं नाव सांगणार इतक्यात मोबाईलची रेंज जाते आणि पूजाला दुष्यंतचं नावच सांगता येत नाही. त्यामुळे सावित्रीला खूप राग येतो. सावित्री विचार करते, ही पांढऱ्या पायाची ऐकत होती ना, म्हणूनच मला त्या मुलाचं नाव नाही कळलं. फक्त पांढऱ्या पायाची नाही तर ही पोरगी पांढऱ्या कानाची सुद्धा आहे. इकडे कृष्णा ही बंब्याबरोबर दूध डेअरीत टाकायला जात असते. तेवढ्यात भक्ती धुणं धुवून तेथे येते. कृष्णा तिला थांबवते आणि सांगते, तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे, आपल्या पूजाचं लग्न ठरलंय, शहरात तिला एक मुलगा आवडलाय, लवकरच आपल्या घरात सनई चौघडे वाजणार आहेत. हे ऐकून भक्तीलाही आनंद होतो. भक्ती कृष्णाला म्हणते, काय करायचं तुझं कृष्णे, किती चांगली आहेस ती, जी पूजा तुझ्याशी एक शब्द नीट बोलत नाही, तुझा विचार सुद्धा करत नाही, तिचं लग्न ठरलंय, त्यामुळे तुला किती आनंद झालाय. खरंच मायेचा झरा आहेस तू, प्रेमाचा झरा आहेस. कृष्णा म्हणते, झऱ्याचं कामच असतं ज्याला माया आणि प्रेमाची तहान लागलीये त्याची तहान भागवणं, आणि मी तेच करते, दुसरं काहीच नाही. असं म्हणून कृष्णा ही दूध टाकायला निघून जाते. भक्तीला कृष्णाचा खूप अभिमान वाटतो की कृष्णा किती निर्मळ मनाची आहे, तिला सांभाळणारा एखादा चांगला नवरा मिळाला पाहिजे. तर कृष्णा आणि बंब्या हे दोघेही डेअरीवर पोहोचतात आणि तेथे सुद्धा आपल्याला आता पूजाच्या लग्नाची तयारी करायची आहे याबद्दलच कृष्णा बंब्याला सांगत असते. तर दुसरीकडे दुष्यंत हा जेवायला बसतो. baljabai ने त्याच्या आवडीचं सगळं काही बनवलेलं असतं. baljabai ही दुष्यंतला विचारते, तू शहरातून स्वतः येथे आलाय म्हणजे नक्कीच काहीतरी असेल, तुला काय बोलायचंय माझ्याशी? दुष्यंत सांगतो, मी ज्या कंपनीत काम करतो ना त्या कंपनीच्या मालकाने मला पार्टनरशिप ऑफर केली आहे, पण पार्टनरशिप करायची म्हणजे इन्व्हेस्टमेंट करावी लागेल आणि त्यासाठी 25 कोटी रुपये लागणार आहेत. हे ऐकून baljabai आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. दुष्यंत विचारतो, तुम्ही सगळे माझ्याकडे असं का पाहताय? 25 कोटी काही आपल्यासाठी मोठी रक्कम नाहीये.
तेव्हा आढळराव म्हणतात, मोठी रक्कम नाहीये, पण दुसऱ्याचा बिझनेस मोठा करण्यापेक्षा गावात आपले इतके व्यवसाय आहेत, ते व्यवसाय मोठे करणार. तू MBA झालाय, इतका शिकलाय, त्याचा फायदा आपल्या व्यवसायाला, आपल्या गावाला झाला पाहिजे. परंतु दुष्यंत चिडून म्हणतो, विकून टाका ते सगळे व्यवसाय, मला ते काही करायचं नाहीये. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे कृष्णा ही जयकांतच्या डेअरीमध्ये दूध टाकायला येते. तेव्हा जयकांत हा पुन्हा एकदा तिला ऑफर देतो की तू माझी ठेवलेली बाई हो, अख्ख्या पंचक्रोशीत तुझं नाव होईल. त्यामुळे कृष्णा खूप चिडते आणि म्हणते, स्वतःचं तोंड आरशात पाहिलंय का, ते पहिले पहा आणि मग मला बोल. त्यामुळे जयकांत खूप चिडतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ही सुद्धा देवी आईसाठी शिरा बनवून मंदिरात येणार आणि त्याच वेळेस दुष्यंत ही मंदिरात येईल. तेथे चिखल साचलेला असेल. दुष्यंत या चिखलावरून उडी घेईल, परंतु तो खाली पडणार. इतक्यात कृष्णा त्याला सावरणार, त्याचा हात पकडणार आणि त्याला चिखलात पडण्यापासून वाचवणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.